तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मकर संक्रांत आहे. तर तेव्हा सूर्यदेव आपली धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतील. सूर्याच्या या मकर संक्रमणाचा उत्सव पूर्ण हा भारतात अगदी आनंदात साजरा केला जातो आणि याच दिवसाला आपण मकर संक्रांती म्हणून ओळखतो. या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. तर संक्रांतीच्या या दिवशी काही नियमांचे पालन करणे अतिशय आवश्यक आहे, कारण जो स हा जो सण आहे त्यामध्ये काही काम करण्याला निर्बंध आहेत. तर ती काम कोणती आहेत हे आपण एक एक करून जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पूजा केली जाते. तर ही पूजा तुळशीला स्पर्श न करता तुम्ही ही पूजा करायची आहे. हवं तर तुम्ही तुळशीला या दिवशी उसाचा रस अर्पण करू शकता किंवा पाण्यामध्ये थोडीशी साखर मिसळून असं पाणी तुम्ही तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. तेव्हा मात्र तुमचा स्पर्श तिला होऊ देऊ नका, नाहीतर मग तुळशीचं रोप जे आहे ते खराब होऊन जाऊ शकतं. या दिवशी आपल्याला रात्रीचं शिळं उरलेलं अन्न खायचं नाहीये. सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्योदयाच्या वेळी अगदी काहीच खायचं नसतं. तिळापासून बनवलेले पदार्थ जसे की तिळाचे लाडू, तीळ लावलेली भाकर तुम्ही तुमच्या आवडत्या भाजीसोबत खाऊ शकता. देव कोणत्या रूपात येईल हे कधीही सांगता येत नाही. एखादी गरजू व्यक्ती किंवा मंदिराबाहेर बसणाऱ्या ना लोकांना मदत करा, त्यांना जेवू घाला. या दिवशी अन्नदान नक्की करा. देव तुमचे नक्की भले करेल. तुमच्यावर येणारे सगळे दुःख नाहीशी करण्याची क्षमता फक्त भगवंतात आहे. या दिवशी आपल्याला बोलताना विचार करून बोलायचे आहे. म्हणजेच काय, रोजचे जीवन जगत असताना आपण एकमेकांशी जो काही संवाद साधत असतो, बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका होतात किंवा कळत न कळतपणे आपल्याकडून एखाद्या व्यक्ती दुखावला जातो. त्यातल्या त्यात बोलणारा समजदार असला किंवा जो बोलतोय त्यापेक्षा ऐकणारा समजदार असला तर मग गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होत नाही. पण तरीही आपल्याकडून कळत न कळत का होईना कोणत्याही प्रकारच्या चुका बोलताना होऊ द्यायच्या नाहीयेत, जेणेकरून समोरचा आपल्याकडून दुखावला जाणार नाही, त्याला आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही. कारण मकर संक्रांत हा जो सण आहे तो आपल्याला नात्यांमध्ये गोडवा आणण्याचा किंवा जो गोडवा आहे तो अजून चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवण्याचा सण आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचाच काय, दिवस कोणताही असो, तुम्ही या एका चांगल्या सणाच्या दिवशी सुरुवात करा आणि एकमेकांशी तुमचं जे नातं आहे ते चांगलं करायला सुरुवात करा.
महिलांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही सुगड पूजा करतात तर ती पूजा तुम्हाला एखाद्या नवीन कपड्याने झाकायची आहे, जे जेणेकरून कुणाचीही दृष्ट लागू नये, नाहीतर आपल्याला त्या पूजेचं कोणतंही पुण्यफळ मिळत नाही. संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. चला तर मग बघूया. पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचाच चुडा भरते किंवा महिला रंग लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्याच बांगड्या हातात घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे धर्मशास्त्र सांगते. त्याचबरोबर हिरवा रंग शास्त्रातही आहे. हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवतांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचं उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. पुढचा रंग आहे की श्रीरंग. केसरी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. हा केसरी रंग त्या ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केसरी रंग हा देवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. या रंगाला सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केसरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यानंतर पिवळा रंग. पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारचा मांगलिक कार्यक्रमामध्ये पिवळा रंग जास्त वापरला जातो. पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता. नंतर सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन सुद्धा प्रसन्न होते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. शुभ रंग आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपल्याला संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्या सुद्धा नेसू शकता.
या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. रंगाची साडी नेसायची नाही, पण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असे सांगितले जाते. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आली आहे. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला यंदा संक्रांत काळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात सुद्धा खूप हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. हिरवा रंग हा शोभा आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे धर्मशास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जाते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा प्रकारच्या घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे नियम आहेत. आपण कासाऱ्याकडे गेलो तर आपल्याला तो अशाच प्रकारच्या बांगड्या भरत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही महत्त्वाचे नियम सांगितले मकर संक्रांतीच्या बाबतीत तर ते सुद्धा नक्की पाळा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.